नमस्कार पुणेकरांनो, कसे आहात सगळे? मी तुमच्यासाठी म्हाडा अंतर्गत आणखी एक प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे, ज्याचं नाव आहे प्लुमेरिया ड्राईव्ह, जो आहे पुनावळेमध्ये.
ही म्हाडाची बिल्डिंग हीच आहे ना?
तर पहा मित्रांनो, हा जो मधला रोड आहे याच्या डाव्या बाजूला प्लुमेरिया ड्राईव्हची मोठी सोसायटी आहे आणि ही जी EWS म्हाडाची जी बिल्डिंग चालू आहे त्याचं बांधकाम आत्ता सुरू आहे. याला वेळ लागणार आहे बांधकाम पूर्ण होण्यासाठी. आणि डाव्या बाजूला तुम्ही गेलात, प्लुमेरिया ड्राईव्ह म्हाडा सोसायटीच्या समोरच हे पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत गार्डन आहे. आणि आपण इथे पाहू शकता, हा 21 मजली इमारत EWS Mhada असं लिहिलं आहे, पण ही बिल्डिंग आहे 21 मजली नसून ही 5 मजली असणार आहे. बांधकाम अजून बरंचसं अपूर्ण आहे. प्लिंथ होऊन फर्स्ट स्लॅब पडलेला आहे. तर आपण आता गार्डनकडे आलेलो आहोत. सुंदर, खूपच छान असं गार्डन आहे. हे पहा, प्लुमेरिया ड्राईव्हची सोसायटी इथूनच दिसते आहे. सूर्यप्रकाश पाहू शकता तुम्हाला, गार्डन किती छान आहे. मला तर फार आवडलं गार्डन. सकाळ असो संध्याकाळ असो, तिथल्या सोसायटीच्या लोकांना स्वतंत्र गार्डनची गरज नाही. हे इतकं मोठं गार्डन इथे स्वतःहून मिळालेलं आहे. खूप लकी लोकं असणार आहेत ज्यांना इथे फ्लॅट मिळणार आहेत. हे पहा, मला तर खूपच छान वाटतं. हा बघा ट्रॅक, वॉकिंग ट्रॅक आहे हा. सूर्यप्रकाश किती छान आहे. मी तुम्हाला हे सर्व तुमच्यासाठी फिरून दाखवतोय. मला बरं वाटतंय की तुम्हाला सर्व डिटेल माहिती पोहोचत असेल व्हिडिओमार्फत. आणि हा जो प्रोजेक्ट आहे ना, तो प्रोजेक्ट गार्डनमधून पण दिसू शकतो. हे पहा, गार्डनच्या एका साईडला गेलात की तुम्हाला ही आपली बाहेरच्या साईडची ही प्रोजेक्टची बांधकाम भिंत होती. तर चला आता आपण गार्डनकडून त्या सोसायटीकडे म्हाडा EWS बिल्डिंगकडे जाऊया. तर हा 18 मीटरचा मोठा रस्ता आहे. तर निघालो आहे आपण त्या बिल्डिंगकडे की तुम्हाला आपल्या म्हाडाचं पोझिशन मिळाल्यानंतर दररोज तुम्ही ह्या गार्डनमध्ये येऊ शकता, मुलांना खेळायला घेऊन येऊ शकता. हे तुमच्या हक्काचं गार्डन असणार आहे. पिंपरी महानगरपालिका अंतर्गत तुम्हाला पुरवण्यात आलेलं आहे. डाव्या बाजूला प्लुमेरिया ड्राईव्हची सोसायटी असणार आहे. हे पहा, आपल्या उजव्या बाजूला जे कन्स्ट्रक्शन चालू आहे ते म्हाडा EWS बिल्डिंगचं आहे. ते मी गार्डनमधून तुम्हाला दाखवलं होतं. तर मित्रांनो, कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्ही मला कमेंट करून जरूर सांगा. आणखी ह्या प्रोजेक्ट संदर्भात काही माहिती हवी असल्यास मला जरूर मेसेज करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील. लाईक आणि शेअरसुद्धा करा. पुन्हा एकदा माझा सर्वांना जय महाराष्ट्र.